नमस्ते, मी आपले SL channels governments चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करत आहे. आताची एक अपडेट आहे, आपण ही शासनाची एक अपडेट पाहूया. चला तर पाहूया व्हिडिओ. शासनानं जाहीर केलं आहे की मुलींना 1, 2 हजार, 3 हजार नाही तर तब्बल 1 लाख रुपये मिळणार आहेत. तर ते कशा पद्धतीनं शासन देणार आहे, किती टप्पे देणार आहे याची माहिती आपण घेऊया. चला तर पूर्ण व्हिडिओ बघूया. मुलगीचा जन्म होईल तेव्हा पहिला हप्ता 5,000चा भेटेल, म्हणजे जन्मास मुलगी येईल त्याच वेळेस शासन मुलगीला 5,000 रुपयेचा हप्ता देत आहे. पुन्हा दुसरा हप्ता शासन मुलगीला देणार आहे. मुलगी पहिलीला जाईल त्यावेळेस तिला 6,000 रुपये भेटणार आहेत. अधिक जाणून घेऊया. पहिला आणि दुसरा हप्ता दिल्यावर तिसरा हप्ता शासन मुलगी सातवीला जाईल त्यावेळेस शासन देणार आहे, 7,000 रुपये मुलगीला देणार आहे. आणि त्याचप्रकारे चौथा हप्ता मुलगी 11वीला जाईल तेव्हा 5,000 रुपये देणार आहे. म्हणजे टोटल पहिला हप्ता 5,000, दुसरा हप्ता 6,000, तिसरा हप्ता 7,000, चौथा हप्ता 8,000 रुपयाचा मिळणार आहे ज्यावेळी मुलगी 11वीला जाणार आहे. म्हणजे हे टोटल 26,000 रुपये झाले चौथ्या हप्त्यापर्यंत. आणि पाचवा हप्ता मुलगीला भेटणार आहे ज्यावेळी ती मॅच्युअर होईल 18व्या वर्षी, तिला 75,000 रुपये भेटणार आहेत. तरी सर्व भाऊ बहिणींनो, या योजनेची दखल घ्या, या योजनेची काळजीपूर्वक माहिती अपडेट करून फॉर्म भरा. आणि ज्यांची आत्ता मुलगी जन्मास आली आहे किंवा यावर्षी जन्म झाला आहे मुलगीचा, त्यांनी या गोष्टीचा लाभ घ्या. मागच्या वर्षी जन्म झाला आहे त्यांनी देखील लाभ घ्या. पण इथून पुढे बालक जन्मास येईल मुलगी त्यावेळेस या योजनेचा लाभ प्रत्येकाला भेटणार आहे. पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे किंवा तहसील कार्यालयामध्ये त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भेटणार आहे. योजनेचं नाव आहे, तुम्हाला आत्तापर्यंत माहीत नसेल, ही योजना लेक माझी लाडकी या नावाने ही योजना शासनानं आणली आहे. तर या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घेऊया, कारण मुलगी जन्मल्यापासून 18व्या वर्षापर्यंत होण्याचा जो खर्च जो 1 लाख शासन देत आहे त्यामध्ये तिचं शिक्षण पूर्णत्वास आपल्याला मदत होईल. आणि अनेक असे गरीब कुटुंबातल्या मुली आहेत की त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे, त्यांच्यासाठी देखील नवनवीन योजना शासन आणत आहे. तर बंधू भगिनींनो, या योजनेच्या वरती लक्ष देत राहा, हे व्हिडिओ पाहत राहा आणि जे गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत अशापर्यंत हे व्हिडिओ पोचवा, जेणेकरून या योजनेचा लाभ घेता येईल. जे बालक आज झोपडीत जन्मास आली असेल मुलगी, त्या देखील मुलीला, त्या बाळाला या योजनेचा लाभ भेटेल. यासाठी हा व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, अधिक अधिक महाराष्ट्रातल्या भरपूर लोकांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून अनेक असे बालक आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तरी बंधू भगिनींनो, मला तुम्ही चॅनल लाईक करत आहात, भरपूर सबस्क्राईब करत आहात, माझ्या पात्रतेच्याही पलीकडे मला तुम्ही सपोर्ट करत आहात, म्हणून धन्यवाद देते. सतशा तुमचे आभार मानते. माझे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवले आणि व्हिडिओ पूर्ण पाहत आहात आणि मला तुम्ही खरंच मोटिवेट करत आहात की व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळत आहे, म्हणून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमचे शतशः मी आभार मानते. हा व्हिडिओ पाहून हे चॅनल सबस्क्राईब, शेअर करा आणि ही माहिती गरजू लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.